मतदान करायचंय, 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 मतदान करायचंय.
थांबा थांबा, हे काय चाललंय?
मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
चला आपण सर्वजण मिळून मतदान करूया, मातृभूमीची शान वाढवूया.
चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला, चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका.
काय काय ऐकायचंय तुझं?
ऐक तर मग.
नमस्कार नमस्कार मंडळी, आम्ही महिला महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी तुमच्या समोर सादर करीत आहोत मतदान जनजागृती पथनाट्य. पथनाट्य पथनाट्य पथनाट्य. चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला, चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला.
निवडणूक आली तुमच्या दारी, निवडणूक आली तुमच्या दारी, ही तर आहे पाच वर्षाची वारी, ही तर आहे पाच वर्षाची वारी.
चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला, चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ.
हो हो रे हो रे हो.
अहो ऐकलंच का तुम्ही? काय ग पार्वती?
अठरा वर्षाची झाली सगुना, अठरा वर्षाची झाली सगुना. ओ धनी, ओ धनी, तिला पोरगा बघाना, तिचं लगीन करा ना, तिला पोरगा बघाना, तिचं लगीन करा ना. अठरा वर्षाची झाली सगुना.
अगं पार्वती, आपली पोरगी अठरा वर्षाची झाली, आता तिचं लगीन करायला हवं. अहो काय झालं? हो हो थांबा थांबा, मुलगी अठरा वर्षाची झाली म्हणून काय झालं? लगेच तिचं लग्न करणार? अहो जबाबदार नागरिक म्हणजे जी व्यक्ती अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर आपले नाव मतदान यादीत नोंदवते आणि मतदानाचा हक्क बजावते त्याला जबाबदार नागरिक म्हणतात.
ऐकलं का मंडळी? वय वर्ष अठरा झालं, मतदानाचं वय हे आलं. नऊ तरुणाईच्या हातात हो लोकशाहीने तंत्र दिलं, लोकशाहीने तंत्र दिलं. चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला, चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला. तोच नागरिक सुजाण जो करेल मतदान, तोच नागरिक सुजाण जो करेल मतदान. उठा उठा, सकाळ झाली, मोती स्नानाची वेळ झाली.
अगं चुकलं तुझं, तुझं चुकलं.
काय चुकलं माझं?
उठा उठा, सकाळ झाली, निवडणुकीची वेळ आली, मतदानाची घाई झाली.
तेच तर म्हणत होतो.
बंट्या बरोबर बोलला तो.
ए गप तू. चला चला आपण आजोबांना बोलवायला जाऊया.
एक दोन तीन, आजोबा.
कोण आहे रे? काय काम आहे?
उठा उठा, सकाळ झाली, मतदानाची वेळ आली.
मी नाही करणार मतदान. नाही करणार मतदान आजोबा.
मतदान करा. आजोबा, मतदान करा.
आजोबा, मतदान करा. तरीही मी नाही करणार मतदान. का आजोबा, का नाही करणार?
अरे, गटारी भरल्यात, डास पण लई झालेत आणि प्यायला पाणी पण नाही, मग कशासाठी करायचं मतदान? अहो आजोबा, जर तुम्ही मतदान केलं तर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील.
काय काय कसं?
अहो आजोबा, तुम्ही मतदान तर करून बघा, हे सर्व तुम्हाला मिळेल.
तरीही मी नाही करणार मतदान.
आजोबा, तुम्ही चला मतदान करायला.
चला चला, मी येतो तुमच्याबरोबर मतदान. अहो, कुठे चाललात फिरायला? मतदान करायला चाललात तर मला बी न्या की मतदान करायला.
अहो आजी, तुम्ही पण चला मतदान करायला.
नागरिक हो, मतदान हे आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे, तसाच आपल्याला मिळालेला अधिकार आहे. तर मला असे वाटते त्या अधिकाराचा आपण पुरेपूर वापर केला पाहिजे.
लक्षात ठेवा, देश बदलायचा असेल तर मतदान करा.
चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला, चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला. तोच नागरिक सुजान जो करेल मतदान, तोच नागरिक सुजान जो करेल मतदान.
मतदान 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 हो. मतदान राजा जाग तू, शाण्यासारखा वाग तू. मतदान राजा जाग तू, शाण्यासारखा वाग तू. सारे मिळून वोटिंग करू, भविष्याची सेटिंग करू. सारे मिळून वोटिंग करू, भविष्याची सेटिंग करू.
अहो, म्हणूनच तर मी म्हणते, लोकशाहीचा जागर आणि संविधानाचा आदर आपण सर्वांनीच केला पाहिजे. तर चला, उठा, जागे व्हा आणि स्वाभिमानाने मतदान करा.
मतदान करा, मतदान करा. वृद्ध असो किंवा जवान, सर्वजण करा अवश्य मतदान. परीक्षेत एका गुणाला, क्रिकेटमध्ये एका धावेला आणि लोकशाहीमध्ये एका मताला फार किंमत असते. म्हणून तर इथे उपस्थित असणाऱ्या सर्वांना मी सांगू इच्छिते, दिनांक सात मे सकाळी सात ते सायंकाळी पाच या वेळेत सर्वांनी मतदान केंद्रात जाऊन मतदान करावे आणि देश घडवावा. मतदान करावे आणि देश घडवावा.
मतदान राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे वंदे
मातरम, मातरम. धन्यवाद.